3,000चे 10,000 झाले. अशा प्रत्येक महाराष्ट्रातल्या 70-80% भगिनी आहे की तिला खऱ्या अर्थाने त्या 1500 रुपयाची किंमत आहे. आणि म्हणून ती 65 वर्षाची झाली की तिला लगेच संजय गांधी श्रावणबाळ आहे, तो शेवटच्या निरोपापर्यंत आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने जन्मापासून तर शेवटच्या घटकेपर्यंत या महाराष्ट्रातल्या खऱ्या अर्थाने नारी शक्तीचा सन्मान करणारा आतापर्यंतच्या इतिहासातला मुख्यमंत्री कोण असेल ना, तर त्यांचं नाव एकनाथ शिंदे साहेब आहे. नुसत्या राज्यात नाही तर हे देशातलं पहिलं राज्य आहे. मागे फक्त MP मध्ये माननीय शिवराज सिंग साहेबांनी 1250 रुपये या महिलांना केला, सन्मान केला. पण अशा पद्धतीचा जन्मापासून तर मृत्यूपर्यंतचा प्रवास करणारा, या महिलांना खऱ्या अर्थाने सक्षम करणारा मुख्यमंत्री मला वाटतं फक्त एकनाथ शिंदे साहेब आहे. आणि म्हणून या सगळ्या तरुण बांधवांना देखील मी या निमित्तानं विनंती करेल की आपण सगळे आता खऱ्या अर्थाने त्यांचं सोडा, तुमची खऱ्या अर्थाने गरज आहे. अशी परिस्थिती आहे साहेब, प्रत्येक गावात येता एक ट्रकभर पोरं बिना लग्नाचे 35-40 पोरं. खरं आहे का खोटं? इमानदारीनं सांगा, खरं आहे ना? तुमच्या एकही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं. खरं आहे का? कमीत कमी ट्रक भरतं निघतीलच. 35, 40, 50 मुलं एका गावात बिना नोकरीचे आहेत म्हणून एक बी जण छोकरी द्यावं तयार झाली. आता त्यांना गरज नाही बाबांनो, आपल्याला गरज आहे रे. आज अशी परिस्थिती आहे तुमच्यासाठी. आज जर का तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये की ही जी काही दिशा झालेली आहे, ही जी काही तरुणांची दशा झालेली आहे की हा शिक्षित आहे पण बेरोजगार आहे, याला मुलीमुळे मुलगी भेटत नाही म्हणून हा दिशाहीन होतोय. आणि या महाराष्ट्रामध्ये 10 लाख तरुणांना रोजगार देण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री आणि आपल्या युतीच्या सरकारने केला. आज ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, सगळ्या ज्या काही शासकीय संस्था असतील या प्रत्येक संस्थेमध्ये, मग ते आरोग्य असेल, तहसील असेल, या प्रत्येक संस्थेमध्ये साहेब यांना 10,000 रुपये महिना येणाऱ्या 6 महिन्याकरता चालू केला. या 6 महिन्यामध्ये जे काही तुम्हाला प्रशस्तीपत्र मिळणार आहे ते प्रशस्तीपत्र तुमच्या उद्याचं भविष्य उज्ज्वल करणार आहे. नुसत्या ह्या फक्त शासकीय संस्थांमध्येच नाही, तर आमच्यामध्ये जर का स्किल असेल, एखादा इंजिनियर असेल आणि एखादी हायटेक कंपनी असेल ना, त्या कंपनीत सुद्धा जर का तो गेला, तिथं लागला, तर त्याचा देखील पगार हे राज्य सरकार देणार आहे. राज्य आणि केंद्र सरकार तुमच्याकडे पुढे येत आहे, पण याची जबाबदारी आमची सगळ्यांची आहे की आम्ही नेमकं काय करतोय, आम्ही आमची दिशा चुकते आहे का, आम्हाला योग्य मार्ग दिसतोय का, आम्ही योग्य मार्गाने चाललोय का, हा प्रश्न बांधवांनो आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्याच्यामुळे आपली खऱ्या अर्थाने परिस्थिती आहे, पण आमचं थोडंसं उलट झालंय. इथे जर का तुम्ही आजपर्यंतचा प्रवास पाहिला, तुम्ही व्यापारामध्ये बघा, सगळ्यात जास्त पुढे श्रीमंत पैसा असलेला वर्ग कोणता असेल ना, तो सिंधी. का बरं? तो कटोरा घेऊन आला होता पाकिस्तानमधून, कटोरा घेऊन आला, काहीच नव्हतं, थोडीशी जपडी टाकली, 24 तास धंदा केला, सकाळी 9 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत दुकानावर थांबला, बोवणी नाही झाली तरी कंटाळा केला नाही, व्यवसाय केला. आज व्यवसायामध्ये या महाराष्ट्रात आणि देशात सगळ्यात जास्त पैसा कमवणारा कोणता व्यक्ती असेल ना, तर त्याचं नाव सिंधी आहे. का बरं? गरज. आज जर का साहेब तुम्ही पाहिलं ना, माझ्याकडे कोणताही तहसीलदार, PI, PSI, प्रांत यांची जर का तुम्ही नावं विचारली की बाबा तुम्ही कुठे राहता, तर 70% अधिकारी नगर जिल्ह्यातले आहेत. त्या नगर जिल्ह्यातलेही जे अर्धा जिल्हा आहे ना, जो कोरडवाहू आहे, नेवासा वगैरे जो परिसर आहे, त्या परिसरातले अर्धे विद्यार्थी आहेत. प्रांत, तहसीलदार, PI हे सगळे त्या जिल्ह्यातले आहेत. का बरं? परिस्थितीने भाग पाडते. पूर्ण कोरडवाहू आहे, जमीन नाही, मजुरी करायची आहे. त्यांनी चंग भरला, डोळ्यासमोर तो आदर्श ठेवला आणि बांधवांनो MPSC, UPSC वाटेल त्या ड्युटीला तुम्ही मंत्रालयात गेला तर अर्धे अधिकारी, मंत्र्यांचे PA PS सुद्धा अर्धे हे नगर जिल्ह्यातल्या अर्ध्या जिल्ह्यातले आहेत. का बरं? परिस्थितीने त्यांना भाग पडला, परिस्थितीने अभ्यास करायला लावला. आमचं वेगळं आहे, आम्ही इंग्लिंनी 10 एकर आहेत, पण इथला बकरा राहिलो का? हा विषय तुम्ही जोपर्यंत डोळ्यासमोर ठेवत नाही ना, परिस्थिती माणसाला भाग पाडते. म्हणून बांधवांनो, खऱ्या अर्थाने जर का आपल्याला यश संपादन करायचं असेल आणि एखाद्या गावातला एखादा पोरगा पोलीस झाला ना, एक असा मी यांना मागच्या 10-20 वर्षापासून, 10 वर्षापासून पाहतोय, परिस्थितीनुसार अभ्यास केला, यश संपादन केलं, STI officer झाले. त्या भडगाव शहरातले अनेक मुलं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून कोणी फिजिकलची प्रॅक्टिस करताय, त्यांच्या पावलावर ठेवून STIच्या परीक्षा देत आहे, MPSCच्या एक्झाम देत आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यश संपादन करताय. एखाद्या गावात पोरगं जर का पोलीस झालं ना, तर त्या गावातले अनेक मुलं तुम्हाला पोलीसमध्ये दिसतील. एखाद्या गावातला पोरगा मिलिटरीत गेला ना, तर अनेक तरुण तुम्हाला मिलिटरीत दिसतील. हा आदर्श आपण बांधवांना डोळ्यासमोर ठेवा. एखादा जर का छोट्याशा नोकरी लावलं ना, तर माणूस शेजारच्याला होतो, त्याला मार्गदर्शन करतो, त्याला काहीतरी यश संपादन कसं करता येईल हा प्रयत्न करतो. आणि म्हणून बांधवांनो, आमचा हाच प्रयत्न असतो की आपल्याला सगळ्यांना एक वेगळी दिशा मिळावी, एक चांगलं यश संपादन करता यावं, आपला ह्या तालुक्याचा, आपल्या या भागाचा एक चांगल्या पद्धतीचा विकास व्हावा, एक विकासाचा आलेख आपला आपल्या माध्यमातून उंचावावा, तुमच्या पावलावर पाऊल ठेवून आणखी 2-5 मुलं कुठेतरी यावं, हीच परिस्थिती आमच्या भगिनींची आहे. आणि म्हणून आता तुमची जबाबदारी आहे की आपण सगळ्यांनी आता आपल्या आई वडिलांना, नाही तर आमच्याही डोक्यात अजून असंच आहे की हिची प्रचंड इच्छा आहे शिकायची, पण आमच्या मायबापांच्या डोक्यात आजही हे जाऊ दे, एक वर्गानं झाले. पण त्या मायबापांनी आता विचार केला पाहिजे की आता ती तुझ्या डोक्यावर बाबा ओझं नाहीये, तिला शासनाने लग्न करायचे 1 लाख रुपये ऑलरेडी तिच्या अकाउंटमध्ये 18 वर्षाची होताच देऊन टाकलेले आहे. तिला शिकायची इच्छाशक्ती आहे, तिची फी आता सगळी माफ केलेली आहे, पण त्याला आता कुठेतरी आपण त्याला प्रोत्साहन देणं हे पालकांचं देखील काम आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की वेळ खूप झालेला आहे, त्याच्यामुळे आता मी जास्त वेळ घेणार नाही. पण माझ्या सगळ्या दिदींना आज हीच विनंती मी आज करणार आहे. हे मार्गदर्शन तर आहेच, करिअर मार्गदर्शन तर आहेच, पण सगळ्या दिदींनो माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. मी एक तो व्यवस्थित तुम्हाला सल्ला देणारा एवढा मोठा नाही आहे, करिअरवर आपण मार्गदर्शन करतोय आणि करिअरचाच एक भाग मी आपल्याला सांगतोय की अनेक मुली की त्या आपल्या जीवनामध्ये एक निर्णय असा चुकतो की मी जी काय परिस्थिती, एकच मिनिट बरं, 2 मिनिटात मी संपवतोय, जी काय परिस्थिती मी या कॉलेजच्या सगळ्या मुलींची मी पाहतोय की तुम्ही विशेष करून 10वी 12वीच्या ह्या मुली की ह्या आपल्या जीवनामध्ये अत्यंत चुकीचा निर्णय घेतात. काही मुली की आपल्या आई वडील आपल्याला हे सगळे जोखीम घेऊन तुम्हाला डेअरिंग करताय, तुम्हाला शाळेत पाठवताय, तुम्हाला कॉलेजला पाठवताय, रिक्षाचं भाडं देताय, ST मोफत तुम्हाला केलेली आहे. तुम्हाला पाठवल्याच्या नंतर माझ्याकडे साहेब अनेक प्रकारच्या अशा की ह्या मोबाईलने जी काय वाईट सवय आम्हाला लावलेली आहे की तू जीवनामध्ये एका बाजूला एक एक गावात ट्रकभर पोरं बिना लग्नाचे आहे आणि ही अविचारी मुलगी इतका चुकीचा निर्णय घेते, त्याला तपासत नाही, फक्त त्याच्या चमकोगिरीवर त्याच्या हवेवर जाते आणि ती तिच्या जीवनामध्ये कुठेतरी फसते आहे. अनेक एक असं जर का 2-5% आम्ही समाजाच्या किंवा इंटरकास्टच्या विरोधात नाही, इंटरकास्ट करा, पण निदान जो शोधणारा जो जोडीदार आहे तो तर त्या लायकीचा बघा. अरे तो जुना मोटरसायकल विकून तुझ्या समोर हवा करतोय, तू त्याच्यावर बसते. असे दररोज माझ्याकडे प्रकरण येतात. ती मुलगी त्याच्याबरोबर जाते, तिला 8 दिवसात त्याची लायकी कळते, तिचा आई बाप तो आमच्याकडे येऊन रडतो, अरे बाबा काही कर, नुसतं आम्हाला तिला बोलू तरी, तिला एकदा भेट तरी दे. तिच्यावरती आपण केस नोंदली जाते, ती माऊली कुठेतरी आळंदी देहू कुठेतरी जाते, एक माळ टाकते, त्याच्यानंतर येते. आल्यानंतर कायद्यानुसार आपला सगळा अधिकार आपण गमावून बसतो, सगळा अधिकार तिला प्राप्त होतो आणि त्या अधिकाराचा गैरवापर तिला जरी लक्षात येतं की माझी फसवणूक झाली आहे, मी फसली आहे, तिची इच्छा असते की मी याच्यापासून विभक्त होते, पण तिच्या डोक्यात दुसरं टेन्शन असतं की आता मला माझा समाज स्वीकारणार नाही, माझा मायबाप मला स्वीकारणार नाही, स्वीकारलं तरी कदाचित तो मला मारून टाकेल, ही भीती तिच्या मनामध्ये असते आणि त्याच्यामुळे कदाचित ती परत येत नाही. आणि वर्ष 2 वर्षात बांधवांनो तिची परिस्थिती मी असे असे लोक पाहिले तर तुम्हाला मी म्हणजे नावं धरून मी उदाहरणं या ठिकाणी देऊ शकत नाही, पण माझी बांधवांनो मी मुलींना सुद्धा करतोय म्हणून मुलांच्या विरोधात नाहीये, पण हे सगळं करताना जर का आमचा व्यवस्थितपणे जर का परिवार असेल ना तर तो जीवनही चांगलं जगू शकतो. पण कोणीतरी फक्त तुला फसवण्याकरता हा प्लॅनिंग करतोय तर तुझं जीवन उद्ध्वस्त होतंय. म्हणून मला असं वाटतं की ह्या करिअर करणे करता करता, शैक्षणिक करिअर करता करता माझं देखील आयुष्याचं करिअर हे मला कसं घडवता येईल हा प्रयत्न भगिनींनो आपण सगळ्यांनी या ठिकाणी केलं पाहिजे. कारण तुम्हाला मग ती विद्यार्थिनी असेल किंवा विद्यार्थी असेल, आणि आपल्याला शाळेत पाठवताना आपला मायबाप हा प्रचंड कष्ट करून मेहनत करून तो एक वेगळी स्वप्न आपले या ठिकाणी पाहतोय. ते स्वप्न अरे प्रत्येक आई वडील हा आपल्या मुलांना आपल्या मुलींना माझी ही प्रॉपर्टी आहे, हीच माझी संपत्ती आहे, तो तुम्हाला घरी बसून कामधंदे न करता स्वतः माझी ही संपत्ती आहे, उद्या हे माझ्या हातात म्हातारपणचं हे माझ्या काठ्या आहेत, हे डोळ्यासमोर ठेवून हे स्वप्न तो बघून तुम्हाला शाळेत पाठवतोय आणि याचा विचार आम्ही काय करतोय बांधवांनो, हा प्रश्न जर का एकदा डोळ्यासमोर ठेवला ना तर माझा इथे बसलेला एकही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आपल्या जीवनात कधीही अयशस्वी होणार नाही याची 100% खात्री देतो आणि थांबतो.